नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो दोन हजार बावीसचा चा पीक विमा मंजूर झाला आहे मित्रांनो ज्या लाभार्थ्यांना दोन हजार बावीसचा चा पीक विमा मिळाला नाही अशा लाभार्थ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे मित्रांनो हा दोन हजार बावीसचा चा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा चला जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो खरीप दोन हजार बावीस च्या उर्वरित पीक राज्य सरकारकडून अधिकचे सरकार रुपये अधिक कोटीची मागणी प्रक्रिया सुरू आहे ते पैसे उपलब्ध झाल्यावर खालील सहा मंडळातील शेतकऱ्यांची विमा रक्कम ही वितरित केली जाणार आहे आता मित्रांनो यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील कोणते तालुके व कोणते मंडळे आहेत ते पहा मोहा पाडोळी आनाळा सोनारी सलगरा व सावरगाव या सहा मंडळातील शेतकऱ्यांना पैसे लवकर मिळावे यासाठी दैनंदिन पाठपुरावा चालू आहे मित्रांनो अशी माहिती धाराशिव जिल्ह्याचे आमदार राणा जगतसिंह पाटील यांच्या ट्विटर हँडल वरती देण्यात आली आहे मित्रांनो जशी ही पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यास आपण आपल्या चॅनल वरती नक्की एक व्हिडिओ घेणार आहोत त्यासाठी मित्रांनो जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद